क्रिकेटचा देव अर्थात मास्टर ब्लास्टर Sachin Tendulkar आज लालबागच्या राजाच्या चरणी लीन झाला. यावेळी पत्नी अंजली आणि मुलगा अर्जुनही सोबत होता. लालबागच्या राजाला मनोभावे वंदन करून तेंडुलकर कुटुंब रवाना झालं. राज्यभरात गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू आहे, मात्र क्रिकेटचा देव आपल्या लाडक्या देवाच्या भेटीला आल्यामुळे भाविकांनी दोघांच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.